नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर, 46 दिवसात 7 टप्पे. पहिले मतदान 19 एप्रिलला, शेवटचे 1 जून रोजी, 4 जूनला निकाल, आचारसंहिता लागू. सगळे सोयऱ्यांची आजच अंमलबजावणी करा, नसता लोकसभेत तुमचा एकही उमेदवार विजयी होणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा निर्वाणीचा इशारा. उद्धव ठाकरे सावरकरांचा अपमान करणाऱ्यांसोबत फिरतायत, मुख्यमंत्री शिंदेंचा राहुल गांधींचा उल्लेख न करता निशाणा, शासन निर्णयांची दिली माहिती. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान, 19 एप्रिल पहिला, 26 एप्रिल दुसरा, 7 मे तिसरा, 13 मे चौथा आणि 20 मे रोजी पाचवा टप्पा. शरद पवार गटातील अंतर्गत कुरघोडीमुळे रोहित पवार नाराज, काही नेते व्यक्तिगत ॲडजस्टमेंट करत असल्याची तक्रार. BRSचे महाराष्ट्रातील काम थांबवले, नागपूरमधील एकमेव कार्यालयाला ठोकले टाळे, लोकसभा निवडणुकीतून स्पष्टपणे माघार घेतल्याची चर्चा. खडसेंनी शरद पवार गटाचा बळी घेतला, शिंदे गटाला पाठिंबा देणाऱ्या आमदाराचा दावा, एकनाथ खडसेंवर बीजेपीशी तडजोड केल्याचा आरोप. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी अजित पवारांचा मोठा निर्णय, बारामती तालुक्यासाठी 100 खाटांचे आरोग्य प्रशिक्षण केंद्र मंजूर. आणि बीडमध्ये शरद पवारांची राजकीय खेळी, ज्योती मेटेंना रिंगणात उतरवणार असल्याच्या चर्चा सुरू, पंकजा मुंडेंची डोकेदुखी वाढणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील शेकटा येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अंबादास मल्हारी नारायणकर यांना रघुनाथ नागरगोजे आणि सुभाष संतोष गिरी या दोन शिक्षकांनी कट रचून अंगावर गाडी घालत भर रस्त्यावर जबर मारहाण केली. ही घटना 12 मार्च रोजी पाडळशिंगी हायवेवर दुपारी 4 वाजता घडली होती. या घटनेत जखमी झालेल्या मुख्याध्यापकास जिल्हा रुग्णालयातील वार्ड क्रमांक 5 मध्ये उपचार घेण्यासाठी दाखल करण्यात आले होते. याबाबत गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. तर गुंडगिरी करणाऱ्या त्या दोन शिक्षकांना बीड जिल्हा परिषदेच्या CEO Sangeeta Devi Patil यांनी मोठा दणका दिला असून मुख्याध्यापकास मारहाण केल्याप्रकरणी नागरगोजे व गिरी या दोन्ही शिक्षकांना तडकाफडकी सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. बीड लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना डावलून भाजपने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी देखील बीड लोकसभा मतदारसंघाबाबत मोठी रणनीती आखली आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटेंना बीडच्या मैदानात उतरविण्याची चर्चा सुरू झाली आहे. शिवसंग्राम पक्षाचे अध्यक्ष विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी शरद पवारांची नुकतीच भेट घेतली. त्यामुळे ज्योती मेटे यांना बीडची उमेदवारी दिली तर या ठिकाणी अनेक बदल घडून येण्याची शक्यता आहे. तसेच हा भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात मोठा राजकीय डाव असेल असेही बोलले जात आहे. ज्योती मेटे यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी देऊन संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची मते आपल्याकडे वळवण्याचा शरद पवार यांचा डाव असल्याचीही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. माजलगाव तालुक्यातील पात्रूड येथील एका तसेच लवळ येथील एका शेतकऱ्याने स्वतःचे जीवन संपवले. या दोन्हीही घटना शुक्रवारी रात्री घडल्या आहेत. पात्रूड येथील शेतकरी सत्यभान भगवान शीतकर वय 29 वर्षे या तरुण शेतकऱ्याने शेतातील नापिकीला कंटाळून शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी रात्री विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. तर जवळच असलेले लवळ येथील शेतकरी बाळू अंकुश आवटे वय 25 वर्षे या तरुण शेतकऱ्याने देखील शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसात अकस्मात गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. सदरील आत्महत्यांचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत पिण्याचे पाणी मिळत नसल्याबाबत व पवित्र रमजान महिना सुरू असल्यामुळे बल्ब लावण्यात यावेत यासाठी ग्रामसेवक यांच्या खुर्चीला निवेदन देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा उपजिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, रमेश नाटकर, जयदेव शिंगणे, संजू राऊत, शिवसेना सर्कल प्रमुख रफिक भाई आणि गावकरी उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. अगोदर गेवराई शहरातील लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण केल्या, आता सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आता आजपासून हा जलतरण तलाव शहरवासियांसाठी खुला करत आहोत. याबाबत विशेष काळजी घेऊन ती सुरळीत चालविण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचे आमदार लक्ष्मण पवार यांनी सांगितले. गेवराई शहरातील जलतरण तलावाचा लोकार्पण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. आमदार पवार यांच्या हस्ते बटन दाबून जलतरण तलावात पाणी सोडून लोकार्पण करण्यात आले. यावेळी मंचावर नगर परिषद मुख्याधिकारी विक्रम मांडुरके, नगराध्यक्ष सुशील जवंजाळ, ॲडव्होकेट भगवान घुंबार्डे, JD Shah, sarpanch Bobde, Rahul Khandagale, Bharat Gaikwad, ज्येष्ठ पत्रकार उत्तम हजारे, महेश आहेर, याह्या खान आदींसह शहरातील प्रतिष्ठित नागरिक व नगर परिषद कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई.
केवळ महिला दिनीच एकत्र न येता आठवड्यातून 2 वेळा तरी एकत्र येऊन विचारविनिमय, रोजगार, शिक्षण याबाबत महिलांनी चर्चा केली पाहिजे. चूल आणि मूल असे मर्यादित न राहता इतर महत्त्वाच्या विषयांवर देखील महिलांनी एकत्र यावे असे प्रतिपादन महानंदा दूध महासंघाच्या संचालिका सौ प्राजक्ताताई सुरेश धस यांनी केले. आष्टी तालुक्यातील खडकत येथे जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित खेळ पैठणीचा जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. सोहळ्याच्या प्रमुख पाहुण्या म्हणून सुलभा हंबर्डे, सायली हंबर्डे, आरती गिरी आदींची उपस्थिती होती. आयोजित खेळांमध्ये प्रथम क्रमांक रुपाली जेवे यांनी पटकावून मानाची पैठणी मिळवण्याचा बहुमान मिळवला. द्वितीय क्रमांक ऐश्वर्या पवार व रुपाली जगताप यांनी विभागून पटकावला. तसेच धनश्री मिसेन, मीना गांगर्डे, उषा जेवे, अनिता जेवे, भाग्यश्री जेवे, पुष्पा पवार, अर्चना पवार, शीतल पवार, प्रिया जेवे यांनी पारितोषिके पटकावली. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. बीड शहरामध्ये मागील काही दिवसांपूर्वी धोंडीपुरा बीड येथील झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यामधील मुख्य आरोपी आमिर खान उर्फ लंगडा लाला जहांगीर खान पठाण, वय 40 वर्ष, राहणार तेलगाव नाका बीड याला पोलीस स्टेशन बीड शहर येथील गुन्ह्यात अटक केली आहे. नमूद गुन्ह्यात सोने व नगदी चोरी गेले होते. संपूर्ण मुद्देमाल 31,240 रुपये जप्त करण्यात आला आहे. तो सतत चोऱ्या करण्याच्या सवयीचा असून त्याने अनेक ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत. बीड जिल्ह्यातील अनेक चोऱ्या त्याच्याकडून उघडकीस येऊ शकतात. ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बीबी राठोड, बाळासाहेब शिरसाट, मनोज परजणे, अशफाक सय्यद, जयसिंग वायकर यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.